नमस्कार. आजचा आपला विषय आहे book review. मी नुकतंच एक पुस्तक वाचलेलं आहे, भुरा. हे उलटं दिसत आहे, भुरा नावाचं आत्मचरित्र. शरद बाविस्कर या जे एन यूमध्ये प्रोफेसर असलेल्या व्यक्तीचं हे आत्मचरित्र आहे आणि खरोखर वाचण्यायोग्य. म्हणजे मी आत्तापर्यंत बरीचशी पुस्तकं वाचलीत आणि बरीचशी म्हणजे भरपूर पुस्तकं वाचलीत. त्या पुस्तकातनं मला असं वाटलं, असं दिसलं की हे भुरा नावाचं पुस्तक जे आहे ते नक्कीच प्रेरणादायी, विद्यार्थ्यांसाठी हे नक्कीच प्रेरणादायी अशा स्वरूपाचं पुस्तक आहे. याची पहिली आवृत्ती जी आहे, या पुस्तकाची पहिली आवृत्ती जी आहे ती दोन हजार ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये आली आणि त्याची आता पंधरावी आवृत्ती जी आहे ती नुकतीच प्र पब्लिश केली गेलेली आहे. पंधरावी आवृत्ती म्हणजे हे एवढं बेस्ट सेलर अशा स्वरूपाचं पुस्तक आपल्या उपलब्ध आहे. प्रत्येकाने हे वाचावं. मला यासाठी हे पुस्तक आवडलं की <clears throat> शरद बाविस्कर हे एका ग्रामीण भागातनं, धुळ्या आणि धुळ्याच्या चाळीसगावसारख्या एका ग्रामीण भागातनं शिक्षणाला सुरुवात करतात, अनेक अनंत अडचणींना सामोरे जातात आणि ते सगळं करत धुळ्याच्या जय हिंद कॉलेजमधनं ते बी ए इंग्लिश हा विषय घेऊन पुढे जातात. इंग्लिश विषय घेतल्यानंतर ते <clears throat> लखनौच्या इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन होतात. त्या ठिकाणी ज्यावेळेस ते पी जी म्हणजे एम ए करण्यासाठी, एम एचा वर्गात शिक्षण घेण्यासाठी जेव्हा जातात आणि त्या ठिकाणी शिक्षण घेत असताना एखाद दोन टीचर सोडले की बाकी सगळे प्रोफेसर जे आहेत ते सो सो स्वरूपाचे, म्हणजे त्यांना विशेष असं नॉलेज नाही. हे ज्यावेळेस शरद बाविस्कर यांना कळायला लागतं, प्रोफेसर शरद बाविस्कर यांना कळायला लागतं, त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला की क्लासमध्ये बसण्याची काहीही गरज नाही, कारण आपण ज्या अपेक्षेने हे शिक्षण घेण्यासाठी आलो ती अपेक्षा इथे पूर्ण होत ना होणार नाही. आणि हीच अवस्था आज सगळीकडे सगळ्या कॉलेजेसमध्ये आहे असं मला वाटतं. कारण प्राध्यापक जे आहेत ते प्राध्यापक इतर कामामध्ये बिझी, अधिक बिझी आहेत, आपल्या स्वतःच्या कामामध्ये बिझी आहेत आणि अभ्यासाचा म्हणजे जे पुस्तक जे विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे ते खूप कमी प्राध्यापक आता उपलब्ध झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये तर एक नवीन संस्कृती डेव्हलप होत आहे, ज्याला म्हणतात clerk over basis, C S beaver प्राध्यापक नियुक्त केले जात आहेत. आणि मग हे प्राध्यापक जे आहेत ते त्यांची एकूण सगळी सेटलमेंटचीच समस्या आहे, तर ते काय विद्यार्थ्यांना अभ्यास करून शिकवतील हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या पुस्तकामध्ये शरद बाविस्करांनी मग इंग्लिश या पी जी केलं त्यांनी इंग्लिश विषयामध्ये, परंतु नंतर त्यांना ते काय आवडलं नाही. मग त्यांनी फ्रेंच ही भाषा शिकायला सुरुवात केली. ती फ्रेंच भाषा तिथल्याच लखनौच्याच विद्यापीठामध्ये फ्रेंच भाषा शिकत असताना त्यांनी त्याला ॲडमिशन न न घेताच जे काही ओळखीचे टीचर होते त्यांच्याकडनं त्या क्लासमध्ये जाऊन बसायला लागले. मग नंतर तिथला अथॉरिटी जे आहेत त्यांना ते कळलं, डीनला कळालं की अरे हे ॲडमिशन न घेताच फ्रेंच भाषेच्या वर्गात येऊन बसतायत. मग त्यांना वर्गातनं बाहेर काढण्यात आलं. त्यांनी एकदा ठरवलं, पक्कं ठरवलं की आपल्याला फ्रेंच भाषा शिकायची आहे. एकदा का आतून इन्स्टिंक्ट जागी झाली की मग हे सगळं करता येतं. त्यांनी सगळे फ्रेंच भाषेतले सगळे पुस्तकं, तिथले असलेले सगळे पुस्तकं वाचून काढले, पाठ करून टाकले. फ्रेंच भाषेमधल्या असलेली डिक्शनरी ही त्यांनी पाठ केली. मग नंतरच्या कालखंडामध्ये ते जे एन यूमध्ये आले. जे एन यूमध्ये त्यांनी फ्रेंचमध्ये पी जी केला आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी <clears throat> ते परदेशात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलं आणि शेवटी आता जे एन यूमध्ये ते फ्रेंच भाषेचे प्रोफेसर म्हणून नियुक्त आहेत. अशी ही सगळी त्यांनी आत्मचरित्र या पुस्तकामध्ये नोंदवलेलं आहे. तुम्ही सगळे म्हणजे मला असा सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की हे पुस्तक वाचा आणि मग नक्कीच तुम्हालाही अशी एक इन्स्टिंक्ट आतून जी काय आहे ती प्रेरणा मिळण्याची अधिक शक्यता मला वाटतं. थांबूयात आपण. Thank you.